आधी स्थळे पहा आणि मगच नावनोंदणी करा. हो, ही सुविधा आपण घेऊन आलेलो आहेत, कारण मी अनेक व्हिडिओ सांगितलेलं आहे की आपलं जे वधूवर केंद्र आहे ते शंभर टक्के विश्वसनीय आहे आणि रजिस्टर आहे आणि त्याच विश्वासार्हतेकरता आपण ही सुविधा घेऊन आलेलो आहे की तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड करण्यात येईल. तुम्हाला जोपर्यंत योग्य वाटेल तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हॉट्सअपच्या डेमो ग्रुपमध्ये सदस्य म्हणून राहू शकता. तुम्हाला जर का तुमच्याशी मिळती जुळती स्थळे वाटत असतील, तुमच्याशी योग्य स्थळे वाटत असतील तरच तुम्ही आपली नावनोंदणी फी भरून आपल्या इथे रजिस्ट्रेशन करू शकता. ही सुविधा आपण खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी काही अटी आहेत, नियम आहेत, त्यामध्ये तुम्ही जर का बसत असाल तरच तुम्हाला आपल्या डेमो ग्रुपमध्ये ऍड केले जाईल. तर त्या अटी पुढील प्रमाणे आहेत. पहिली, त्यांचं शिक्षण कोणत्याही क्षेत्रातून कमीत कमी ग्रॅज्युएशन झालेलं असावे किंवा बारावी नंतर कोणत्याही फील्डमधून डिप्लोमा तरी केलेला असावा. तो मुलगा किंवा मुलगी मराठा समाजातील असावी. एवढ्याच अटी आहेत. तर त्यासाठी तुम्हाला तुमचा बायोडाटा आणि फोटो हा जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे या नंबरवरती पाठवायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, या नंबरवरती फोन लागणार नाहीत, हा फक्त आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. तर आठवणीने फक्त या नंबरवर तुम्हाला तुमचा बायोडाटा आणि फोटो पाठवायचा आहे आणि जो नंबर तुमच्या आपल्या व्हॉट्सअपच्या डेमो ग्रुपमध्ये ऍड व्हायचा आहे तो नंबर सुद्धा तुम्ही पाठवू शकता. तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल आणि तुम्हाला भरपूर स्थळे पाहायला मिळतील. त्याचा तुम्ही लाभ घ्या आणि योग्य वाटलं तरच आपली नावनोंदणी फी भरा. आणि तुमच्या ओळखीचे जे कोणी तुमचे मित्र, मैत्रिणी किंवा नातेवाईक लग्नासाठी स्थळे पाहत असतील आणि ते जर का बऱ्याच ठिकाणी फसले गेले असतील तर आवर्जून त्यांना आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यास मोठं सहकार्य करा. धन्यवाद. जय शिवराय.